तर जिल्हा बँकेवरनं मंत्री भुजबळ आणि कोकाटे यांनी परस्पर विरोधी विधानं केली आहेत. सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी जिल्हा बँक बुडवून टाकली, त्यामुळे निवडणुका घेऊ नका असं भुजबळ म्हणाले. तर भुजबळ यांचा कोणीतरी गैरसमज केलेला दिसतोय असं कोकाटेंनी म्हटलं. कर्ज वसुली न झाल्यानं जिल्हा बँक अडचणीत आल्याचं देखील कोकाटे यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान आपण बघतोय की भुजबळांचा सर्व पक्ष नेत्यांवर आरोप आहे. सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी मिळून जिल्हा बँक बुडवून टाकली, त्यामुळे निवडणुकाच घेऊ नका असं भुजबळ म्हणाले.
पण आमच्या तिकडचे जे आहेत अनेक वेगवेगळ्या सगळ्या पक्षाच्या जे आहेत सोकॉल्ड नेते, ह्या सगळ्यांनी मिळून जे आहे ही बँक बुडवून टाकली. आणि म्हणून मी आता सारखं सातत्यानं त्यांना सांगतो, जे जे काय आमचे वरचे लोक जे असतील ते किंवा मंत्री संबंधित, की कृपा करा आणि त्याची निवडणूक घेऊ नका, कारण ज्यांच्यावर ठपका ठेवलेला आहे त्यांची पोरं तयार आहेत परत निवडणुकीला उभं राहायला.
आणि निवडणुका घेऊ नये या मताचा मी सुद्धा आहे. निवडणुका ह्या बँकेला परवडणाऱ्या नाही आहेत, नंबर एक. नंबर दोन, सर्व पक्षांच्या लोकांनी बँक संपवली वगैरे असे आरोप चुकीचे आहेत. भुजबळांचा कोणतरी गैरसमज केलेला दिसतोय, असं काही झालेलं नाही. कुठल्याही राजकीय पुढाऱ्याकडे बँकेचं कर्ज येणं नाही. बँक त्यांनी बुडवली असं म्हणता येणार नाही. काही गोष्टीमध्ये चुकीचे निर्णय किंवा अनावश्यक या ठिकाणी कर्ज वाटप या ठिकाणी झालेलं आहे. तेवढ्या एका गोष्टीमुळे कर्ज वसूल न झाल्यामुळे बँक अडचणीत आलेली आहे आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा राजकीय वशिला न ठेवता बँक सुरळीत चालावी यासाठी प्रशासक राहावा ही माझी पण धारणा आहे. त्यामुळे तसं काही फार गैरसमज करण्याचं कारण नाही.